श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्योतिषशास्त्रामध्ये 12 राशींचा उल्लेख करण्यात आला आहे. पृथ्वीवरील प्रत्येक व्यक्तीचं जन्मस्थळ आणि जन्मवेळेनुसार एक रास असते. प्रत्येक नक्षत्र राशीच्या एका चिन्हाशी संबंधित आहे आणि प्रत्येक राशीचं चिन्ह काही राशींशी संबंधित आहे. ग्रह आणि देवताही प्रत्येक राशींशी संबंधित असतात. तुमच्या राशीची देवता तुमच्या राशीची स्वामी असते. कोणत्या राशीच्या व्यक्तीने कोणत्या देवतेची पूजा करावी याची माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. मेष. मंगळ हा मेष राशीचा स्वामी ग्रह आहे. मेष राशीच्या व्यक्तींनी श्रीराम आणि हनुमान यांची पूजा केली पाहिजे. भगवती तारा, नील सरस्वती आणि माता शैलपुत्री या मेष राशीच्या देवी आहेत. वृषभ. शुक्र ही वृषभ राशीची ग्रहदेवता आहे. या व्यक्तींनी श्रीहरी विष्णूची पूजा केली पाहिजे. लक्ष्मी देवी आणि षोडशी श्री विद्या या वृषभ राशीच्या देवी आहेत. मिथुन. बुध हा मिथुन राशीचा स्वामी ग्रह आहे आणि गणेश व विष्णू या मिथुनेच्या मुख्य देवता आहेत. मिथुन राशीच्या व्यक्तींनी दुर्गा, भुवनेश्वरी आणि माता चंद्रघंटा देवीची पूजा केली पाहिजे. कर्क. चंद्र हा कर्क राशीचा स्वामी ग्रह आहे. या राशीच्या व्यक्तींनी शिव आणि विष्णू यांची पूजा केली पाहिजे. माता कमला आणि माता सिद्धात्री या कर्क राशीच्या देवी आहेत. सिंह. सूर्य हा कर्क राशीचा स्वामी आहे, तर श्रीहरी विष्णू आणि हनुमान या मुख्य देवता आहेत. या राशीच्या व्यक्तींनी माता गायत्री, पितांबरा आणि माता कालरात्री यांची पूजा केली पाहिजे. कन्या रास. कन्या राशीचा स्वामी ग्रह बुध असून मुख्य देवता गणेश आहे. या राशीच्या व्यक्तींनी दुर्गा, भुवनेश्वरी आणि माता चंद्रघंटा या देवींची पूजा केली पाहिजे. तूळ. शुक्र हा तूळ राशीचा स्वामी ग्रह आहे. या राशीच्या व्यक्तींनी श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, ब्रह्मचारिणी आणि षोडशी श्रीविद्या यांची पूजा केली पाहिजे. वृश्चिक. मंगळ हा वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह आहे. श्रीराम आणि हनुमान या वृश्चिक राशीच्या मुख्य देवता आहेत. भगवती तारा आणि माता शैलपुत्री या राशीच्या देवी असून त्यांची पूजा करणं अपेक्षित आहे. धनुरास. गुरु हा धनुराशीचा स्वामीग्रह आहे. या राशीच्या व्यक्तींनी मुख्य देवता श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, कमला आणि माता सिद्धात्री यांची पूजा केली पाहिजे. मकर. शनी हा मकर राशीचा स्वामीग्रह असून मुख्य देवता हनुमान आणि शंकर आहेत. मकर राशीच्या व्यक्तींनी हनुमान आणि शंकराबरोबरच माता काली आणि माता सिद्धात्री यांचीही पूजा केली पाहिजे.
कुंभ. शनी हा कुंभ राशीचा स्वामी ग्रह आहे. या राशीच्या व्यक्तींनी हनुमान आणि शंकराची पूजा केली पाहिजे. माता काली आणि माता सिद्धात्री या कुंभ राशीच्या देवी आहेत. मीन. मीन राशीचा स्वामी ग्रह गुरु असून आणि मुख्य देवता श्रीहरी विष्णू आहे. मीन राशीच्या व्यक्तींनी माता लक्ष्मी, कमला आणि माता सिद्धिदात्री या देवींची पूजा केली पाहिजे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.